नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक पारदर्शक, शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी नांदुरा पोलीस प्रशासनाच्या वतीने आज शहरामध्ये भव्य शक्ती प्रदर्शन पोलीस रूट मार्च काढण्यात आले. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने हे शक्ती प्रदर्शन आयोजित करण्यात आले. शहरातील महत्त्वाच्या प्रमुख मार्गांवर, गर्दीच्या भागात, संवेदनशील परिसरात तसेच मतदान केंद्रांच्या आजूबाजूला पोलीस पथकांनी पायदळ व मोटार फोन पथकांसोबत रूट मार्च काढला. या मोहिमेत नांदुरा पोलीस स्टेशनचे अधिकारी, बीट अधिकारी, गुन्हे शाखा पथक तसेच विशेष पोलीस दलाचा समावेश होता. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, मतदारांना कोणत्याही प्रकारची भीती वाटू नये, तसेच कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल असा स्पष्ट संदेश पोलीस प्रशासनाने या शक्ती प्रदर्शनातून दिला. नांदुरा पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की निवडणूक प्रक्रियेत शांततेत व कायदेशीर मार्गाने सहभागी व्हावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवावे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.